नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन या परीक्षेला जर विद्यार्थी मित्रांनो आपण टार्गेट करीत आहात आणि पहिल्यांदा जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहात तर आपल्या मनामध्ये नक्कीच प्रश्न असेल की पेपर वनचा अभ्यास करीत असताना आपल्याला अभ्यास कोणत्या युनिट पासून करायला हवं. सो आजचा व्हिडिओ लेक्चर हा अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे जे पहिल्यांदा म्हणा एक्झामिनेशन देत आहे किंवा गोंधळून आहे, आपल्याला कळत नाही आहे की आता आपण सुरुवात कसं करायचं आपल्या प्रिपरेशनला. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ लेक्चर आपल्या प्रिपरेशनला बूस्टअप करणारा ठरणार आहे, कारण यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट युनिट सांगते मी जे तुम्हाला सुरुवात करायचं आहे अभ्यास त्यापासून, आणि मोस्ट स्कोरिंग जे टॉपिक्स आहे या युनिटमधून ते सुद्धा आपण ॲज वेल ॲज डिस्कशन करूया, जेणेकरून आपल्या अभ्यासाला सुरुवात होणार आणि आणखीन अनेक गोष्टी तुम्हाला माइंडमध्ये या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं डेट आलेलं आहे आणि पंधरा जून दोन हजार पंचवीस ला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे. या एक्झामिनेशनचं अप्लिकेशन फॉर्म फिलिंग डेट सुद्धा आलेले आहे आणि अप्लिकेशनला सुद्धा सुरुवात होत आहे. सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो आता अभ्यास कसं करायचं असा प्रश्न नक्कीच आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. किंबहुना कोणती अशी युनिट्स आहे त्यापासून आपल्याला आपल्या अभ्यासाला सुरुवात करायला हवं, असं जर प्रश्न आपल्या मनामध्ये आहे तर हंड्रेड पर्सेंट विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक ठरणार आहे, जेणेकरून समोरच्या परीक्षेचं तुम्ही नियोजन करू शकता, एक स्पेसिफिक युनिट पासून तुम्ही सुरुवात करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर वन मध्ये टोटल दहा युनिट्स आहे. ठीक आहे, दहा युनिटवर पन्नास प्रश्न असेल आणि शंभर गुणांसाठी आपलं एक्झामिनेशन आहे. आणि स्पेशली आपण पेपर वन विषयी बोलत आहोत तर पेपर वन साठी आपल्याला वेळ फक्त एक तास असतो आणि एक तास मध्ये आपल्याला या सगळ्या युनिट्स मॅनेज करायचं हे सगळ्यात मोठं आपलं टार्गेट असतं पेपर वन करिता. सो यामध्ये पहिल्या दोन युनिट आहे टीचिंग आणि रिसर्च, then आकलन, संवाद, गणित विषयी आहे आपल्याला, तार्किक लॉजिक विषयी आहे, डेटा इंटरप्रिटेशन, माहिती आणि संप्रेषण आहे, पर्यावरण आहे आणि उच्च शिक्षण प्रणाली. यापैकी युनिट वन जर आपण बघितलं, पण युनिट वन बघण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विद्यार्थी मित्रांनो टार्गेट करीत आहात तर पेपर वनचं कम्प्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली दोन सेशन्स अवेलेबल आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे, नोट्स आहे, मॉक टेस्ट आहे, दोन हजार प्लस एमसीक्यूची सिरीज आहे, P Y Q with detail solution मिळणार आहे. कोर्स जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच आपण चोवीस फेब्रुवारी पासून स्टार्ट करीत आहोत, सो या बॅचला जॉईन करा. बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करू शकता.
बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आपली युनिट आहे. ठीक आहे. सो हे संपूर्ण युनिट मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की हे स्पेशली युनिट्स आहे जे आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे. यापैकी सर्वप्रथम तुम्ही स्टार्ट करा टीचिंग ॲप्टिट्यूड. टीचिंग ॲप्टिट्यूड मधून पहिला तुम्ही घटक अभ्यास करा ती म्हणजे अध्यापनाची पातळी, लेवल ऑफ टीचिंग. यामध्ये तीन लेवल दिलेला आहे, ही व्यवस्थित अभ्यासा. हंड्रेड पर्सेंट या भागातून प्रश्न आलेला आहे. ठीक आहे. मी आजही तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर आहे त्याला बघा आणि नक्कीच तुम्हाला या भागातून प्रश्न आलेला दिसून येणार. Then आहे लर्नर म्हणजे शिकणाऱ्याची वैशिष्ट्ये, यावर जे आहे स्पेशली जे आहे ना एक स्टेटमेंट फॉर्म मध्ये प्रश्न विचारतात, ज्यामध्ये चाइल्डहुड एज मध्ये आपण कशा प्रकारे लर्नर असतो, अडल्संट किंवा अडल्ट झाल्यानंतर किंवा ओल्ड एज मध्ये कशा प्रकारचं त्यांचं वर्तन असतं, ठीक आहे, किंवा विचारशैली काय आहे यावर आधारित प्रश्न दोन हजार चोवीस मध्ये विचारलेला आहे. मोस्ट इम्पॉर्टंट लास्ट दरवर्षीच येणारा प्रश्न हंड्रेड पर्सेंट वाला आहे. ऑनलाईन पद्धती, ठीक आहे, स्वयं स्वयंप्रभा विचारलेला आहे. इथे बघा आणखीन एक, एक महत्वाचा टॉपिक ऍड करा तुम्ही आपल्या नोट्समध्ये, श्रेयांकीकरणाचे प्रकार. ठीक आहे, ग्रेडिंग टाईप तुम्ही काय करा, नोट डाऊन करा. Then level of teaching one of the repeated question आहे. टीचिंगच्या कन्सेप्ट रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला वारंवार येतात, म्हणजे ॲज अ टीचर तुमचं काय डिसिजन तुम्ही घेणार है ना, किंवा एक विद्यार्थ्याच्या पर्स्पेक्टिव्हने सुद्धा विचार करून आपल्याला आन्सर करावं लागतं. सो अशा प्रकारचे देखील प्रश्न आपल्याला येतात. Then teacher centred method हे जे आहे हंड्रेड पर्सेंट आपल्याला हा भाग विचारतात. गिफ्टेड चाइल्ड काय आहे, अडल्ट लर्नर काय आहे, type of evaluation hundred percent येणारे हे काय आहे टॉपिक आहे. यापैकी कुठलाही टॉपिक आपण स्किप करायचं नाही. मी जे तुम्हाला specific topic main note down करून देत आहे, नक्कीच तुम्ही हे सगळं नोट डाऊन करा आणि येणाऱ्या परीक्षेला खूपच हेल्पफुल ठरणार आहे. Okay, classroom teaching and feedback आता हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, स्वयं, स्वयंप्रभा अँड मूक यावर देखील प्रश्न आहे है ना. Then भूमिका पालन म्हणजे टीचिंग मेथड अंतर्गत भूमिका पालन, दिग्दर्शक मेथड काय आहे, प्रायोगिक अवगामी काय आहे, टाइप्स ऑफ इव्हॅल्युएशन वारंवार रिपीटेड झालेला आहे. मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टम काय आहे, मूक यावर देखील प्रश्न विचारलेला आहे. सो ओव्हरऑल जर आपण या घटकचा विचार केलेला, या स्पेसिफिक युनिट मधून हा पहिला टॉपिक करायचा आहे. सेकंड लर्नर कॅरेक्टरिस्टिक्स करून घ्यायचा आहे. Then आपल्याला जो खूप महत्वाचं ठरेल तो म्हणजे उच्च शिक्षण संस्थानातील शिक्षण केंद्रित पद्धती, ऑनलाईन ऑफलाईन यामध्ये ऑब्व्हियसली हा घटक हंड्रेड पर्सेंट विचारलेलाच आहे.
यावर सुद्धा प्रश्न येतात. ठीक आहे, त्यामुळे हा हाही टॉपिक स्किप करू नका. मूल्यांकन ऑब्व्हियसली हंड्रेड पर्सेंट विचारतात, टाईप ऑफ इव्हॅल्युशन, सो हाही घटक तुम्ही स्किप करू शकत नाही. ठीक आहे, सो काय विचारलेलं आहे डायरेक्ट तुम्हाला मी मेन्शन सुद्धा करून दिलेला आहे. सो नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, टीचिंग ॲप्टिट्यूड या भागाच्या या स्पेसिफिक टॉपिक पासून तुम्ही सुरू करू शकता. Then research जे आहे ही युनिट, ओके, युनिट टू मध्ये काय काय तुम्हाला अभ्यास करायचा आहे जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप हेल्पफुल होईल किंवा हे टॉपिकच विचारतात असं मी नक्कीच म्हणू शकते. कारण दोन हजार चोवीसचं प्रश्नपत्र बघा, तेवीसचं बघा, या पूर्वीचं क्वेश्चन जे पॅटर्न आहे आपला प्रश्न विचारण्याचं ते बघा, तुम्हाला सुद्धा कल्पना येणार की रिसर्च ॲप्टिट्यूड या युनिट मधून काय विचारतात. आता स्पेसिफिक युनिटमध्ये तीन दोन पाचच आपल्याला टॉपिक दिलेले आहे, सो म्हणून फक्त पाचच विचारतात असं नाही. ठीक आहे, सो याला या व्यतिरिक्त सुद्धा बहुधा आपल्याला टॉपिक आहे, त्यामुळेच मी स्पेशली वेगळ्या स्लाइड सुद्धा ऍड करून दिलेला आहे. संशोधकाचे काय गुण असावे, म्हणजे संशोधकाचं गुण माहीत करण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला अभ्यास करावा लागेल संशोधन काय आहे, रिसर्च काय आहे, रिसर्चची वैशिष्ट्य तुम्हाला अभ्यास करावे लागेल, है ना. रिसर्चर म्हणजे संशोधक याचं काय महत्व आहे, है ना, संशोधकाच्या अंगी कोणकोणते गुण असावं यावर प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, प्रश्न आलेला म्हणून हे महत्वाचं आहे असं नाही, तर आणखीनही या पैलूशी रिलेटेड प्रश्न आपल्याला येऊ शकतात, म्हणून हा घटक महत्वाचा आहे. यानंतर दुसरं तुम्हाला करायचं आहे रिसर्च मेथड्स तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता या रिसर्च मेथडमध्ये मी एक लिहिलेली आहे फॉर एक्झाम्पल म्हणून, यावर दोनदा प्रश्न आलेला आहे, याच रिसर्चवर टू टाइम्स यावर प्रश्न आलेला आहे, म्हणून याला मी नोट डाऊन केलेला आहे. ठीक आहे, या रिसर्च मेथडमध्ये तुम्ही एकतर करून घ्या, प्रायोगिक मेथड करा, ठीक आहे, एक ऐतिहासिक मेथड करा, एक तुम्ही करा गुणात्मक, एक करा मात्रात्मक आणि एक करा वर्णनात्मक. ठीक आहे, हे स्पेशली मेथड तुम्हाला अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, आणि याला धरून एक लिहा टाईप ऑफ रिसर्च, यावर सुद्धा प्रश्न असतात. सो हा एक घटक करून घ्या, म्हणजे बघा हे दोन्हीही एकमेकांशी कोरिलेटेड आहे. ठीक आहे, सो हा संपूर्ण भाग तुम्हाला कव्हर करावा लागेल. Then measurement scale, मोजमापाच्या स्केल, नॉमिनल स्केल काय आहे, नाममात्र स्केल काय आहे, अंतराल स्केल काय आहे, क्रमवारी स्केल काय आहे, डायरेक्ट प्रश्न विचारलेला आहे.
एकदा नाही दोन तीनदा प्रश्न विचारलेला आहे. मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सीवर प्रश्न आहे. हा रिसर्चचा भाग आहे, केंद्रीय प्रवृत्तीचे माप, ज्यामध्ये मीन, मोड, मीडियम यांचा आपण अभ्यास करतो. ठीक आहे, सो हाही घटक आपण स्किप करू शकत नाही. आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा घटक आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. Then आहे रिसर्च लेख, यावर लास्ट टू इयर्स पासून मी बघत आहे, या स्पेसिफिक भागातून प्रश्न आलेला आहे. ओके, then good hypothesis काय आहे यावर प्रश्न विचारलेला आहे की चांगल्या परिकल्पनेचे वैशिष्ट्य काय म्हणून, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड हायपोथिसिस. ठीक आहे, प्लॅगरिझम विषयी प्रश्न असतं है ना, साहित्यिक चोरी काय आहे. Then सॉक्रेटिसचं सत्यशोधन पद्धती, प्रायोगिक पद्धती, रिसर्चच्या संकल्पना करा. ठीक आहे, संशोधन काय आहे हे करायचं आहे आणि शोध नैतिकता, रिसर्च एथिक्स हे स्पेसिफिक असे घटक आहे जे तुम्ही स्किप करू शकत नाही. पॉझिटिव्हिझम हा प्रश्न यासाठी ऍड केलं कारण दोन हजार चोवीस मध्ये या भागातून प्रश्न आहे. रेफरन्सिंगवर प्रश्न आहे, स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंग व्यवस्थित करा. Then साहित्यिक चोरी आणि I C T मध्ये जे सॉफ्टवेअर्स आपण यूज करतो, रिसर्च मध्ये जे सॉफ्टवेअर आपण यूज करतो त्यावर देखील आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. Then आहे data collection, data collection tools and research journals यांवर प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, त्यामुळे हे खूप व्यवस्थित आपल्याला करायचं आहे. युनिट थ्री ही कंप्रेशन आहे, व्यवस्थित त्याचं प्रॅक्टिस करा. सोबतच Maharashtra set examination paper two चे सुद्धा कोर्सेस अवेलेबल आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. न्यू बॅच स्टार्ट होत आहे चोवीस फेब्रुवारी पासून. सो या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये कोर्स अवेलेबल आहे. सो बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या. सेशन अशाच प्रकारे बघत राहा. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.